हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogsमध्ये. आपण आज ना भरलेली शिमला मिरची करणार आहोत वेगळ्या पद्धतीची, जे लहानांपासून मोठ्यांना आवडेल अशी. तर बघा, मी हे शिमला मिरची घेतली पाव किलो, हे अशा मोठ्या साईजच्या अशा घेतल्या शिमला मिरची. एक टोमॅटो घेतला आहे, 3 बटाटे घेतले, कच्च्या बटाट्यातच करणार आहे आपण, बटाटा उकडणार नाही. एक कांदा घेतला आहे आणि थोडीशी एवढी कोथिंबीर घेतली आहे. आणि सुक्या मसाल्यांबघा हे बघा, बेसन पीठ घेतले 3 चमचे, हळद घेतली आहे, मीठ घेतले चवीनुसार, लाल तिखट घेतले 1 चमचा, अद्रक लसूण पेस्ट घेतली, काळे मिरी पावडर घेतली, जिरे घेतले, धना पावडर घेतली आणि आमचूर पावडर घेतली, हिंग घेतली, हळद घेतली, एवढं सर्व घेतले. आता आपण ना हे सर्व चिरून घेऊया. शिमला मिरची बघा, आता असं पुढचं थोडंसं असं रिंग बनवणार आहे आपण, याचं पुढचं असं थोडं कट करून घेऊया असं, आणि अशा थोड्या अंतराने अशा शिमला मिरची अशी कट करून घ्यायची अशी बघा. यातल्या बिया वगैरे आहे ना, या काढून घ्यायच्या, असे रिंग करून घ्यायच्यात अशा या साईजच्या. हे बघा, अशा सर्व चिरून घेते मी आता शिमला मिरची. हे बघा, शिमला मिरच्याच्या अशा रिंग करून घेतल्यात, अशा कट करून घेतल्यात सर्व ह्या. आता बटाट्याचं साल काढून बटाटा बारीक चिरून घेते. आपण कच्चा बटाटा वापरणार आहोत. कांदा, टोमॅटो आणि बटाटे चिरून घेते सर्व साल काढून. बिया काढून घेतल्या टोमॅटोच्या, चिरून घेते आता सर्व. घेतलं बघा सगळं चिरून. कांदा चिरून घेतलाय, टोमॅटो कोथिंबीर चिरून घेतली, बटाटा बारीक चिरून घेतला, कच्चाच बटाटे, शिमला मिरच्या असं रिंग कट करून घेतल्यात. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. एक बाउल घेतलाय, याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, बटाटा हे टाकून घेऊ. याच्यामध्ये 3 चमचे बेसन पीठ टाकूया, हिंग, हळद, काळी मिरी पावडर, चाट मसाला, धना पावडर, जिरे, अद्रक लसूणची पेस्ट आणि लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ. आता हे सगळं चमच्याने मिक्स करून घेऊया. पाणी न टाकता याच्यामध्ये किती मॉइश्चर येईल ते बघूया आता, आणि नंतर थोडं थोडं पाणी ॲड करायचं आपल्याला. मिक्स करून घेते सगळे. मोस्टली आपण भरलेली शिमला मिरची बटाटे उकडून करतो ना, पण आता बघा मी कच्च्या बटाट्यामध्ये करते कसं होतं. थोडं पाणी ॲड करायला लागेल, जास्त पातळ नाही करायचं, थोडंसं पाणी ॲड करते. चाट मसाल्याऐवजी तुम्ही आमचूर पावडर टाकली तरी पण चालेल. घेतले मिक्स करून बघा. आता आपण शिमला मिरची बनवून घेऊया. गॅसवरती पॅन ठेवले, याच्यामध्ये तेल तापायला ठेवते. तेल टाकायचं असं, तेल गरम होऊन द्यायचं चांगलं हाय हीटवरती. मग नंतर लो टू मिडियम फ्लेमवरती आपण शिमला मिरची त्याच्यामध्ये टाकून भरून घ्यायची. तापले बघा तेल आता. आता मीडियम फ्लेमवर करून घेऊ आपण. असं भरून घ्यायचं स्टफिंग चांगलं, दाबून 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 असं. बघा आहे ना वेगळी पद्धत. असं टाकून घेतलं बघा. लो टू मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचं. थोडंसंच तेल लागतं त्याला.
एक साईडने 5 मिनटं झाले की त्याला असं पलटून घ्यायचं. झाले बघा शिमला मिरची आपली bharva Shimla mirchi करून काढून घेतो. लहानांपासून मोठ्यांना आवडेल की नाही असे छान वेगळ्या प्रकारची केल्यानंतर बघा. बघा हे वरण भाताबरोबर खाऊ शकतो आपण, परत भात वरण भाताबरोबर खाऊ शकतो, पोळीबरोबर खाऊ शकतो, ॲज अ स्नॅक्स म्हणून सुद्धा खाऊ शकतो. आपले बघा भरलेली शिमला मिरची हे बघा इतके छान झाले ना सुरेख असे एकदम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.